नमस्कार. अभिनेता subodh bhave व अभिनेत्री तेजश्री प्रधान यांची एक नवी कोरी मालिका लवकरच प्रेक्षकांच्या भेटीस येत आहे. या मालिकेची चाहते आतुरतेने वाट बघत आहेत. मात्र नुकतंच अभिनेता subodh bhave यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. त्यांच्या अगदी जवळच्या व्यक्तीने या जगाचा कायमचा निरोप घेतला. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे ती व्यक्ती व काय आहे सविस्तर माहिती. पण तत्पूर्वी YN marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, प्रसिद्ध संगीतकार आणि ज्येष्ठ तबलावादक जाकीर हुसेन यांचे निधन झाले. वयाच्या 73व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. अचानक प्रकृती बिघडल्यामुळे त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले, परंतु उपचारादरम्यानच त्यांचे मृत्यू झाले. मात्र अभिनेता subodh bhave यांनी जाकीर हुसेन यांच्यासोबतची एक आठवण सोशल मीडियावर शेअर करत दुःख व्यक्त केलं आहे. त्यांनी लिहिले की, भान विसरून एखाद्या कलेला आणि कलाकाराला बघत राहावं असे तुम्ही होतात. इतके मोठे कलाकार असूनही तुम्ही किती प्रेमाने आणि आपुलकीने प्रत्येकाशी संवाद साधायचा. अनेकांच्या आयुष्यात तुम्ही गुरुस्थानी आहात आणि कायमच राहाल. शाळेत असताना पहिल्यांदा लांबून तुमचा कार्यक्रम बघितला आणि तुमच्या प्रेमात पडलो. तुमच्यासारखा कलाकार होणे नाही. तुम्हाला शांती लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. ओम शांती अशा शब्दात त्यांनी श्रद्धांजली वाहिली आहे. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे जाकीर हुसेन यांना भावपूर्ण श्रद्धांजली.